नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा आजचा हा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भावामध्ये काय बदल झाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसांदिवस आवक वाढत चाललेली बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आवक वाढली तरीही कांदा बाजार भाव स्थिर बघायला मिळत आहे. मुंबई बाजार समितीमध्ये गेल्या आठवड्यापेक्षा या आठवड्यामध्ये कांदा बाजार भावात थोडीशी तेजी बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आजचा हा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे बहात्तर हजार एक्केचाळीस क्विंटलची. तर आज आवक वाढलेली आहे, तरी कमीत कमी दर इथे शंभर रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर म्हणजेच टॉप क्वालिटीचा कांदा एक अर्ध वक्कल पस्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.